पहा भावांनो बहिणींनो, मला सकाळपासून करमना. काहून करमना माहिती आहे का? त्याचे कारण आहे. आता आपली संगीता आहे ना, मला सकाळपासून बोल नाही ती, सकाळपासून बोल नाही. तिला म्हणलं तुला दवाखान्यात नेतो बाबा, तर घरी आलो तर पहा, घरी आल्यानंतर पहा का झोपलेली इथं. ही बघा कशी पसरली, मग पसरली ते दुखते म्हणा. आज ठीक आहे बाबा, होऊ नये माझ्याकडून गलती झाली, माफ कर मला एवढी वाचीनं. आता माफ कसं आहे, एखादा करायचं माफ, होत राहते माणसून गलती. माणूस हे कसं आहे, त्याला काय म्हणते त्याला, एक माणूस एक एक ते काय म्हणते पुतळा काय ते आहे ना ते एक शब्द एक तसं राहते. माफ कर म्हणलो, आता याच्यानंतर गलती होणार नाही, मी कधी दारू पिणार नाही ना. पण तिला लय राग येते, ते बघा आता लय रडायला. जाऊ दे म्हणजे एवढ्या बाचीनं. आणि सकाळपासून मी कुठं आता आलो बा कामून, कामून आलो बघितलं मी हिला, तिला उद्या त्याला घेऊन जातो दवाखान्यामध्ये, तिचा CT scan काढतो, चांगला दवाखान्यात नेतो मी तिला. पाठदुखी बाजी. चल उठ ना, सांगा जेवण केलंस का संगीता? उठ ना, थोडं बोल ना दोन शब्द मग. एवढं राग नको रे माझ्यावर. पाहिले का? मी म्हणतोय
मी तुम्हाला काही बोलत पण नाही आहे आणि तुम्हाला काही म्हणत पण नाही आहे. तुम्हाला जसं करायचं तसं करा आणि जे काही करायचं ते तसं पण आता माझ्या अंगाला तर दुखणं लागलंच आहे. मी काय करू, मी सगळं सोडून देते ते व्हिडिओ, ते सगळं सोडून देते मी.
उठ,
व्हिडिओ ते सगळं सोडून देते. मला व्हिडिओ नाही काढायचे आणि काहीच नाही. कारण की मी आहे ना.
बस जाऊ दे, माझ्याकडून गलती झाली, आता माफ कर एवढी बारचीनं. साऱ्या पब्लिकला भावाला बहिणीला सांगतो मला एवढी बार माफ करा. आणि तुम्ही सांगा तिला माफ करा, सांगा तिला. तिचा जे कसं माहिती आहे का, ती अशी एकवचनी बाई, एकवचनी. तिचे एक जर दिमागात बसलं ना तर एकच काम करते, बोलणार नाही तर बोलणार नाही. पण तरी बी साऱ्या भावाबहिणीने सांगावं तिला की जाऊन द्या ताई एवढी बाचीनं, दाजीला माफ करा, होताची माणसून गलती. असं कोणता माणूस आहे त्यातून गलती होत नाही.
जाऊन दे म्हणलं, जाऊन नको रडू.
माणसाने कवर सहन करायचं भावना, एक विचार करायचा, सहन करायची पण एक हद्द असते.
बरं तुपल्याशिवाय मला, अरे बाबा तुपल्याशिवाय मला आहे कोण एवढं सांग. अरे बाबा मला
तुमचे दोस्त आहेत ना, दोस्त आहे, दारू आहे तुम्हाला, सगळेजण आहेत. त्याच्या तुमचं कसं झालंय माहिती आहे का, तुम्हाला बायको आणि लेकरं नकोय तुम्हाला, तुम्हाला फक्त दारू आणि दोस्त पाहिजे. त्याच्यामुळं मला माफ करा, फक्त एवढीच विनंती की बाबा मला फार किती द्या. मी पहिल्यापासून तुम्हाला हेच म्हणते आणि मी हेच म्हणत होते पहिल्यापासून.
की मला तर अशा लग्न नाही करायचं तर मला नाही अरे बाबा
हा, आज सगळ्याला सांगा, या सगळ्या पब्लिकला सांगा की मी काय म्हणत होते म्हणून. मी पहिल्यापासून हेच म्हणत होते की मला या व्यक्तीसोबत लग्न नाही करायचं, मी हेच म्हणत होते, कारण की मला मा अंजाम माहीत होता, मला माहीत होतं हेच होणार आहे, हेच होणार आहे, मला माहीत होतं.
तर मला तुमचं का मला खूप अशा लग्न नव्हतं करायचं, कारण तुपल्यासारखी
भांड बहिण आता कालिंदा आणि मी भाऊजी आले ते मला बघायला, म्हणे ताई का झाले, म्हणे दुखायला का, तर आत्ता एवढ्यात गेलं तर मी काय, मी झोपलेच आहे, सकाळपासून झोपलेच आहे. तुम्ही तर बघितलं मी काय एक पण व्हिडिओ नाही सोडला ना, काहीच नाही अकाउंटवर, कारण की ना मला मन मायावाला हे होऊन गेलंय, कारण की आपण किती पण करा ना, काही पण करा, इथं कसं आहे माहिती आहे का, जर समोरचा व्यक्ती ऐकतच नसेल तर सांगून काय फायदा आहे. आणि हो, इथं एक म्हणजे बायाला एकटीला इथे जगणं मुश्किल आहे. उद्या जर मी फाडकिती घेतली या व्यक्तीपासून तर काही लोक मला हेच म्हणते माजली म्हणून फाडकिती घेतली, पण तसं नाही बरं का. पण मी खरं सांगायला, ह्या व्यक्तीपासून मी फाडकिती घेणार मला नाही राहायचं. मला जसं मी मरू तरू तसं पण माझ्या जीवाला दुखणं लागलेलंच आहे. मी मरू का काय हो मायावाला, मला काहीच नको बाबा तुमच्यावर, नीट बसा, मला तुमचं काहीच नको, मला ना तुमचं शेती नकोय, मला तुमच्यावर काही हे नकोय. हा, तुमच्या लेकराला जे काय तुमच्या मर्जीनं तुम्हाला द्यायचंय ते द्या, त्यांचा हक्कच आहे तो, मी काय म्हणणार नाहीये.
बरं जाऊन तेवढे बाचीनं नाही जात राग जास्त.
कौरक सहन करायचं नेहमी तेच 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 पांचटपणा झालाय भावना बहिण, पांचटपणा निसता.
अरे तू
आपल्याला काय घेणं देणं नाही बाबा, मला काय घेणं देणं नाही काय नाही.
माफ कर मला एवढ्या बाचीनं, जाऊन दे.
मी एकदा दोनदा माफ केलं, 10 बार माफ केलंय मी, 10 बार माफ केलंय मी.
बरं जाऊन दे, आपण मी
आणि मी तुम्हाला बोलले का पण आता तुम्हाला बोलूच नका ना, पण कशाला बोलताय तुम्ही मला? मी तुम्हाला बोलले का? तुम्हाला सकाळपासून फोन तरी केलाय का मी? तुम्हाला कोणा संग जायचंय तर जा, कोणा संग तुम्हाला बसायचंय बसा, कोणासोबत दारू प्यायची प्या, मला काही घेणं देणं नाहीये.
आपण लहानपण, अरे बाबा आपण लहानपणापासून संग राहिलो, लहानचं मोठं आपण, लहानच्या मोठं आपण संग झालो.
संग राहिले तर त्याचा तुम्ही फायदा घ्यायला तर काय हो, तुम्हाला चढली वाटते दाजी आता
आता दारू नाही पिलं चढीन कुठून?
दारू प्याल तुम्ही आता.
नाही, एक शेत नाही पिलं यार, नाही ना, माझ्यापाशी पैसे नाही काय नाही, आता दारू सोडून दिली.
याला तुम्ही
कशाला दारू प्यायची असे भांडण होत असले तर. असे डोळे वाचते मला असं भी वाटते, बरोबर लई वाटतं. हिनले हाणले मला सकाळचं तोंडात चापटा.
खरं खरं मग कान दुखायला, माझ्या कानाने ऐकू नाही.
आता किती खाल्ली तुम्ही होय?
नाही आहे.
सांगा बरं भांडण बिंडण तुम्ही सांगा, आता किती खाल्ली आहे, दिसतंय का नाही? दारू पिले दिसते का नाही?
खरं सांग बरं, दिसते बरोबर.
एवढा होऊन पण त्यांचा मित्र त्याच्या सोबत आहे. मग अशी देशी रोडला दोघ जण एवढं होऊन पण भांडण, म्हणजे त्या व्यक्तीला हे समजा नाही की बाबा यांच्या घरी एवढा तमाशा चाललाय, एवढा धिंगाणा चाललाय, यांच्या घरी आपण याच्या सोबत कशाला हिंडायचंय, याला कशाला दारू पाहिजे, तरी पण देशी रोडला सोबतच. म्हणजे किती कमालीची गोष्ट आहे.
मग आपला कोणता मित्र नव्हता आणि कुणीच नव्हता. मी मग आपल्या काम नाही नाही, कोणीच कोणी मग काय कोण नाव घ्यायचं बरं, कोणीच माझं मी आपले कागद काय आणायला होते.
तुमचा मित्र नाही का तो?
पण पहा बरं, मी त्या दवाखान्यात बरं उद्या त्याला जाऊन दे, नको सगळं. तुला उद्या जालन्याला घेऊन जातो मी, जालन्याचं चांगलं तपासतो. जाऊन दे, नेतो तुला जाऊन दे. मला तर अशी आहे तरी कोणी यार, कोण मला अशी
मग हे माझ्याशिवाय कोण नाही तुम्हाला, तर तुम्ही हेच फायदा घेतलाय ना.
जाऊन
माझ्याशिवाय नाही कोण तुम्हाला आहे ना, मग दारू आहे, मित्र आहे, तुम्ही हेच म्हणत होता आणि आम्ही तेच म्हणत होतो की आमच्याशिवाय कोण आहे, यांना ना भाऊ आहे, भान बहीण नाही, यांना बहीण आहे ना, माय आहे ना बाप आहे,
जाऊन दे. कोण नाही बरोबर का? मला ऐकून घ्या भावानं बहिणू, मला भाऊ नाही, बहीण नाही, कोणी नाही. आता जे काय हे समजा हीच मोपली आपली माय आहे, बहीण आहे, सारं जे काय हे समजा हीच आहे.
म्हणून तुम्ही फायदा घेत असा आहे ना.
पण आता ना पुन्हा मेवना मेवणी आहेत आम्ही, भांडणं होते.
अरे लेकरं एवढे रडते त्यांच्यासाठी, लेकरं म्हणतात पप्पा तुम्ही दारू नका पिऊ, काय व्हायला लय शरीर काय व्हायला, लोक मला नाव ठेवायला लागले तर. हा
तर लेकरं म्हणते पप्पा दारू नका पिऊ, म्हणलं आता नाही पिणार भाऊ, आजपासून दारू बंद म्हणलं.
काय नाही, जितक्याला पुरतं तितकं बोलतात आणि डबल तुम्ही जाऊन ढोसतात.
आता दारू नाही प्यायची, काय नाही प्यायची.
ते दारुडा माणूस हा कधी सुधरत नाहीये, कधी म्हणजे कधी सुधरत नाहीये, खरी गोष्ट सांगते, कधी सुधरत नाही. ते दारू पिणार म्हणजे पिणारच, त्याला किती का पण म्हणा आपण नको पिऊन ते पिणार.
आता नाही पिणार दारू. लेकरं मोठे झालेत, त्याचं ऐकावं लागते आता. आता याच्यानंतर मी दारू नाही पिणार काही नाही.
ते यायचं आहे का? सर घाटा उठा उठा उठा, झोपू द्या मला, माझी पाठ दुखायला लागली.
पाहिजे का आता? आता मी कुठं असतो, दारू पित असतो, पण मला प्यायची नाही आता.
पियानं मग जाऊन ती धिंगाणा करा, काल जसं धिंगाणा केला रोडला पडा जाऊन, इकडं पडला होता तर त्या याच्यावर, त्या गोदामपाशी कसा पडला होता तिथं जाऊन पडावा आता.
कशाला पिऊ आता, पण जीव लागते मला. मेरी जान है जान, मेरी जान. किती केलं नवरा बायकोचं प्रेम ते प्रेम राहते.
नवरा बायकोचा प्यार राहतोय आणि बेवड्याचा राज राहतोय, बरोबर आहे. नवरा बायकोचा प्यार राहतोय म्हणून बेवड्याचा राज राहतोय, खरं खोटं भांडण म्हणजे.
हा मग दिसन.
चल सरकार बाजूला, नाटक करू नका. ते डबल मध्ये सगळे लोक हे नाटक करती म्हणून नाटक करती, धिंगाणा उगं नाही.
बोलायचं पण.
काय नाही, आपल्या यूजसाठी थोडं करतो आपण.
हा.
जे आपली हकीकत आहे ते सांगतो. आणि तो जे बोलतेस ना ते खरे आहे, साऱ्याला सांगतोय.
जा.
जी हे जी बोलते ना ती खरी गोष्ट आहे बरं का. दारू प्यायलं हे ते खरं बोलते.
समजते पण उमजत नाही आम्हाला.
उठ, उठ, आता नाही उठ.
दाजी शांत बसा बरं, मला झोपू द्या, मग पाठ दुखायला लागली मरणाची.